नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण आलो आहेत पारोळा बैल बाजारामध्ये. वार रविवार 30 मार्च 2025. तर मित्रांनो, तालुक्याचा बाजार असल्यामुळे या ठिकाणी जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो. गावरान बाजार आहे मित्रांनो आणि या ठिकाणी बरेच शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात, पाहू शकतात. या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार जोड्या पाहायला भेटेल. बाजार चांगला आहे, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये या ठिकाणी जोड्या येत असतात. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
वरली अंबाबाई हो, माय मनी अंबाबाई. हो गड वरली अंबाबाई हो, माय मनी अंबाबाई.
राठोड भाऊ तुला हाती बोनी करून तुला आता नारे बोलले नवा सवा दिन ना कटा बी आकर दे तुला हात धर गरीब शेत्या बाई माणूस सोडी घेतले फार कांड्याने आडगाव काय दूर नाही.
सोनं आहे सोनं.
किती म्हणताय राजू होते?
ते 50 मागितले, आपण 71 सांगितले.
50. तुम्ही 71 सांगितले. द्या, नवीन वर्ष आहे आपला.
मग त्यांना ते सांगितलं नवीन वर्ष तुमच्या हाती बोनी करून तुमच्या हाती नारा फोडून घ्या म्हटलं.
बरोबर आहे, खरी बात आहे. करा व्यवस्थित मागा दादा आपण बी.
गरीब आहेत त्या.
थोर गुईने फटका मा.
करा नवीन वर्षांना.
देखो ते देखो ते देखो ते, काय वांधा नाही. आहे अण्णा आडगाव का सुद्धा
का सुद्धा आडगाव.
बोला. त्याला तेच बोलू तुला हाती नारे फोडले बंद. त्याला ते जीवन पहिले त्याला नात नारे बोलणार. राम राम हो.
हा कर.
महाराष्ट्र कोंबड्या कशी राहते ते काय गावठी ते काय भेटते एक सारखा राम श्याम आहे. आणि कथा बी आकल दावा हे दादा तुला वजन गॅरंटी देशी एवढा आहे तुझ्या आज ते बेनो जिथे बाकी जमीन पाच आकिल रुपये दिले अरे वही के
हा, काय गॅरंटी नाही, बिंदा द्या. काढा नोट काढा,
हात पायस मत यांना सूत्रात मारतात
द्या आता नोट द्या, करा व्यवहार करा.
900 नाही.
नवा स्वाधीन तुला हाती पाहून निघाल तूच नारे फोडून दिले तेच बिचारा ते
अरे 100.
या पिशील दादा त्याचं त्याला नाव काय होतं?
100 100.
हा, गप्पूर दादा.
गप्पा दादा बोला. 75 दादा मी काय बोलाय गेले माव गुड घालत आत्मा आहे काय काय हे चांदी काय हे मावी नाहीत ना
बाकी तुम्ही करणे म्हणून सांग.
71.
नाही.
हात सोडा दादा, दादा हात सोड दादा.
मन मग आज सोडा पहिले 9.25 सव्वा दिन निभावणी आहे.
फक्त तुम्हाला आधी बाहुली घरी दादा. तुम्ही काय ना अखिल पाहिजे जमीन पैसा जे आता ते द्या, बाकी ते पैसे द्या पैसा बस.
गाडा वखरणी भाषा
गाडा वक्कर नागर नुगर आम्ही जोरायला नाही
गाडा वगैरे
फक्त बसाना ऊस पडा मारा ना.
कशा उसपट्या मार्केट द्या ना.
मारक्या पट्या ऊस पट्या. मी तुला काय बोललो नाही बी चालणार तर त्या अखिल जमीन नगर बांधल्या ना ताजी या रात्री जोडीदारा पहिले तो कर ठीक आहे दादा.
बरोबर आहे, खरी बात आहे.
व्यवहार करा, फोन लावा इथे भाऊले.
बिंदास बिंदास, काय टेन्शन नाही.
नेमन नेमन बोला दोन्ही बी.
तू किंमत सांग राजू.
2 कम 70 द्या मग चालते.
2 कम 70 60,000 म्हणजे
तू बी नेमन.
5-6 हजार देणार का?
दे दे 60,000 दे.
अरे बाजिक नाही जाऊ द्या, फक्त देणार तुमले.
ते बाई.
मागा मागा राग नाही दादा, या तुम्ही बाजार फिर या. नवा आहेत त्या आणि गोरा बी आहेत सुपर आहेत,
द्यावं योग्य होतो आपली राजू, व्यवस्थित सांगा तुम्ही बी.
राज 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 राज.
बस बस बस,
गोरा बी सुपर आहेत. सोनं येते आणि आठ असं तू आखरी 2 दिन पाहिजे काय की दादा.
द्या व्यवस्थित मागाव. बरोबर आहे,
धर, ते 60,000 दे. काही कोण रुपये देऊ
हा सोडा ना हो दादा,
द्या करा.
कोण रुपये देणं नाही.
दलाली कोण नाही तुम्ही. हा कसा ना मी 2 कम 70 सांगा तुमले फायनल 5-6 हजार त्याला बोला तुमले देणार फक्त.
नवीन वर्षाने बोनी करणे आपले.
आणि तुम्हाला आता मारकरी मारू तुम्हाला आता नारे बोलल्या
हो माहिती आहे
58 करा पाहिजे.
म्हणजे का तुम्ही तिकडे पाहिजे ना लोक नाही का
माऊलीच
तो का बरोबर आहे.
नाही दादा.
द्यावं हे 60,000 मारा, बरोबर करा राहून फिगर.
अरे ऐकलं बोल तू का मी का हो तू ना मी तर तुला नाही मी साठला देत नाही त्या तिकडे पाहिजे ना.
नवीन वर्ष आलाय त्या आधी द्या दादा. शेतकरी माणसं काय टेन्शन नाही, द्या. नाही दे रे भाऊ, दे, कर बोनी कर, जाऊ दे, कर बोनी कर. ले मार 60,000.
नाही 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 फक्त देणार मग
नाही रे भाऊ, मार कर 60,000 कर, व्यवहार कर. ले
ते 60,000 बैल दे.
नाही हो नाही ना.
दे रे भाऊ, मार, चल मार मार ना आता, हे कर ना योग्य, चल ना.
बालाजी महाराज
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी 60,000ला व्यवहार झालेला आहे.
लय नारळ आहे. हा सुनील, ए सुनील
बोनी केलेली शेतकऱ्याच्या हातने, जापी शेडण्याचे गावाचे होते ते. या ठिकाणी आलेले शेतकरी बरेच.
दादा ते तरी
हे पाहू या ठिकाणी.
पाहिजे नाही असं नाही बोला माझ्या बाबा
कितना काय म्हणा.
असं बोलायला काय लागत?
असं नाही धंदे की मागा वस्तू लिया नवा ते नवा आहेत त्या तुटी लांगोऱ्या बरी आणि ऐकल्या रव रव ऐक हा रव रवनी खुश जाई ना. तुम्ही म्हणजे की राजू पैसा लिहा लवकर ये,
हात नका बांधाव.
तुम्ही म्हणजे राजू पैसा लिहा लवकर ये असं म्हणजे तुम्ही नाही नाही काका
कुठले दादा ते? कुठले आपण? असं आहे का? नाव काय आपल्याला?
संजय विश्वास हिरे.
कितीला मागितले आपण?
50ला
काय आमचं आटा साटा चालू आहे थोडं.
असं आहे,
त्यांना जोडी दिले. एक बैल आपला मार्केट निघाला त्यांना म्हणतो बदलवून देतो बैल का टेन्शन
बदलावून द्या. बरोबर बरोबर.
पहिले मागच्या रविवारी घेऊन गेलो
हो हो हो.
50. हा
मग काय बोला ते कसं राहत
बोलेल मग बोलते ना बरोबर. मग मग तुझी लाईन मातला माणूस आहे.
मागितले मग असं.
आणि काही नाही आता कूलर लाग गया ते तुम्ही माहिती आहे का मागला तर 20,000 तर बघा 4 बिले द्या 4-7 बिले काही नाही भेटत.
काही बाजार बैल माया
त्या काय काम नाही खेळाड्या कोण विचारायचे तेच लय चाळीसगाव कोण जाती लेवाले. अरे पारे आता एक धुळा कल्ला धुळा तालुका म्हणजे ते काय म्हणून जे बने ते द्या बाकी ना द्या.
रविवारी आणखी जोडी आणखी.
नाही काका नाही ना नाही काका, नाही ना काका, नाही काका.
हा बरोबर ठोक.
हा बा, हा भाऊ, त्या बैला नामाची द्यावा नाही बैल.
त्या कोणाला दिलं होतं तुम्ही?
49 50,000 दिले बैल.
49 फायदा बरोबरी मग करले मग चला.
माझे नाही का तुम्हाला नातं होत आहे ना हो?
पाटील आहे तो, आम्ही माझं ने पाटील आहेत.
पाटील.
पाटील आहेत आम्ही.
याचं नातं होत आहे ना रे.
ते दिले काय नाव?
धर्मा भगवान.
धर्म भगवान.
माझ्या
साडू दादा.
असं आहे.
असे आम्ही गिरड ना तर जवळ येत त्या.
नाही, आपल्या गावशी ना माणसे.
असं आहे.
हा.
तू काय सांग?
65 सांगा, 61.
65 आणि मिसट करू नको हान.
नाही काका, एवढं गलत नको मागू. नवय ते ते ना आता फक्त गाड्याची पिले 2 किलोमीटर ऐकले, 2 किलोमीटर ना गाड पुरा म्हणले गाडा ते चाळीस सांगते की याचा पैसा तिच्या लवकर असं सांगते तुला मामा, याचा पैसा लवकर द्या बा, कसा बहिणी असं.
बैल सारखा आहेत का
तिथे बेन नोट वापस दिली.
ठोक. नाही नाही, आमने आली ते आले जेवायची.
तेच नाही आलं की. तुम्ही बोला.
सांगते ना डायरेक्ट बरोबर मग अम्मा.
नाही मग काका, इथला फरक पडला नाही, इथला फरक नाही हो.
50.
हा.
तसं नाही आले तुम्हाला 10 रुपये, तुम्ही काय सांगा, तुम्हाला 10 रुपये, 20,000, 20 रुपये.
नाही नाही.
बैल कसा चिंता तुले शिरस टिट्टी टिट्टी मा काय सांगा, फक्त बैल मोकळ्या सोडले कसा बैल आज तो पोऱ्या मला फोन पाच काही नाही येतो पोऱ्या 36,000 बैल.
हो राजू, तुम्ही 60 की 62 सांगू हो दे 52 बोल दे.
चल ठोक का.
बोला बालाजी महाराज की जय. करा गाडी करा, जाऊ द्या.
दिले का राजू भाई?
हो दिलं 52,000 फक्त.
कसा आला व्यवहार? 52,000ला केलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी 52,000ला व्यवहार झालेला आहे.
तुम्ही ऐकले बरं का दादा?
जोडी पण मस्त होती, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये.
आणि युट्यूबला आपण
या इकडे आहे ना आता.
एक मिनिट ऐकल्या.
हा, बोला.
बैला असा चालाले पुराणा लेवान काम रावानी गाडा इथला भारी चालाले.
बरोबर.
फक्त दिना आज नवा सवा दिने फक्त बहुनी करणे.
कामाची गॅरंटी पूर्ण आहे म्हणजे.
संपूर्ण गॅरंटी.
बरोबर. मित्रांनो, व्यवहार झालेला आहे मित्रांनो. कितीला दिला म्हणजे?
52,000.
52,000 रुपयाला. कसं वाटलं दादा आपल्याला व्यवहार यांचा?
आणि
व्यवहार व्यवहार.
व्यवहार चांगला केलेला आहे.
येवा चांगला.
तुम्ही करून दिला का व्यवहार?
हा, जवळचे तो.
बरं, असं आहे का? कुठले दादा ते आपण?
गिरड गिरड.
गिरडचे आहेत आपण. बरोबर, चालेल. ते दादा ते
आमचे जोडीचे, आमचे जोडीदार.
जोडीदार आहेत का? ही जोडी मागताय का ते?
हो नातं हो जोडीदार.
बरोबर.
मग त्या दुश्मन आहेत का म्हणा 61,000 मग
55,000 रुपये.
फायनल आहे.
हो आबा, आबा,
असं नाही ना, 50 बोला बुवा आम्ही का हो?
बरोबर.
हो आबा.
50 बोलतो मग 50 55 फायनल बुवा
55,000 रुपये सांगताय तुम्ही. व्यवस्थित सांगा राजू भाऊ,
बरं ऐकलं या तुमले बरं सांगितलं ना कधी बटू उत्तम बडा नाव सुमंत येईल पण
सांगा ना मला मान्य ना.
व्यवस्थित मागा.
55 फायनल.
फायनल डायरेक्ट.
फायनल असं नाही, परत परत बोला तो विषय बोला ना बुवा, असं नाही.
95 नाही ना तुम्ही राहता त्या.
पुढे
गाव शिवनाथ.
हा थोडी
थोडी थोडी.
तू काय सांग?
एकशे सांगा त्यामध्ये 95 मागा ते ही कोणी शिवरावला ही लगेच म्हणजे 95 तिच्या
56 दे, 56 दे, 56 दे.
दे दे राजू जाऊ दे.
दे 56.
55.
दे 56,000 रुपये दे बरं. चल जाऊ मान ठेव.
युट्यूब तुम्ही बरं 60,000 ना.
दे, कर व्यवहार कर. दे दे 56,000 ले कर ते.
काका बोला हो, नवा साधी ना तिने.
हा, दे तीन त्या ले मार.
बोला काका.
दे रे 56 सांगते तुला काय?
दे ना ते 56,000 ले मारा.
चालते.
आज फक्त 1,250 रुपये ना द्या वरलं बाकीला पहा 2 दिन मध्ये 2 दिन मध्ये
वापस येतील.
फुल गॅरंटी भेटे.
पाच तू आबा कितना बी द्यायचा बोला का.
हा, 5 दे बस.
आता काय बोला वय रे?
बोला घ्या ना ते का जाय ना ते.
55 बरोबर.
मी 60 सांगा मग.
अरे तुम्ही काय यार 500 गड्डे
काका, नवा सहा दिन देणार तुमले बरं जातो गोतो वय काढ मी
हा ना हो.
नवाजी या लक्ष्मी घरी येत ना.
देणार काका तुमले, फक्त बोला.
मारा हो.
अरे वय ना
मारा मारा मारा.
बोला बालाजी महाराज. ए, ठोकू देणार आहे. दे, ते झाले काका, ते झाले ते दिला जोडीदार चव्हाणावाला.
बरोबर. या दादा, उभे राहा ना इथं. या, उभे राहा इथं.
या काका, आता या. ये भाऊ, मोठा होता ताई.
या दादा, इकडे उभे राहा.
ते सरपंच रे. हा.
राजू, केला व्यवहार?
हो दादा, केला. फक्त 56,000.
कसा केला व्यवहार? फक्त 56,000ला व्यवहार केला. 56,000ला व्यवहार झालेला आहे.
नाही, असं नाही ते काका, शब्द लागलो म्हणू.
बोली केलेली आहे आता. चला दादा, आपलं नाव सांगा.
हा.
संजय श्रीराम पाटील.
राहणार? तोडीचे. कसा वाटला व्यवहार?
चांगला आहे.
व्यवहार चांगला आहे. काय गॅरंटी मा?
जोडीदार आहे, संपूर्ण कामाची.
फुल गॅरंटी एकदम.
हो.
दादा, आपलं नाव सांगा.
समाधान चुडामण पाटील.
राहणार कुठले आपण?
तोडी.
बरोबर. व्यवहार चांगला वाटलाय. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत.
गॅरंटी पाहिजे.
वरचे 1,250 वीन दे, बाकीचे 2 दिवसात येणार.
2 दिवसात पैसे येणार आता.
वर असं होते ना काका.